नमस्कार सर्वांना. चला आज आपण बनवूया पोह्याचा चिवडा कुरकुरीत असा. तर आपण इकडे गॅसवर तेल मांडले गरम करायला. तेल बघा व्यवस्थित गरम झालं की एक वाटी म्हणजे आपण शेंगदाणे घेतले. शेंगदाणे आपण छान असे गोल्डन कलर येऊपर्यंत फ्राय करून घेऊ. लो टू मीडियम गॅसवरच फ्राय करायचे आहेत आपल्याला. शेंगदाण्याचा कलर असा छान असे फ्राय झालेत बघा. 2-3 मिनटं छान फ्राय करून घेतले. आता आपण काढून घेऊया शेंगदाणे. आता त्याच तव्यामध्ये कढईमध्ये आपण इकडे डाळ घेतली आहे, दलिया पण बोलतो याला. आता डाळवर हे भाजलेली असती डाळ, तर आपल्याला फक्त 1-2 मिनटंच फ्राय करायची, जास्त वेळ नाही फ्राय करायची. 1-2 मिनटं झाले की लगेच काढून घ्यायची. हे बघा छान अशी फ्राय झाली. आता आपण काढून घेऊया. तर थोडंसं खोबरं फ्राय करून घेऊया. सुकं खोबरं असं बारीक बारीक कट करून घेतलं आहे मी. खोबऱ्याला लाल कलर आल्यानंतर काढून घेतले. आता इकडे आपण लसूण टाकू. लसूण मी इथे साल्ट न काढता असा ठेसून घेतला आहे. तर 10-12 पाकळ्या आहेत ह्या, तर ठेसून घेतलेला लसूण टाकायचा आहे. बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या 7 ते 8 घेतल्या होत्या, त्या टाकायच्या. आणि 3-4 मिनटं हे दोन्ही पण आपण छान फ्राय करून घेऊया. 3-4 मिनटं फ्राय झाले, असं छान कलर आला याला. आता याच्यात आपण कढीपत्ता टाकू. 1 मिनिटभर परतून घेऊ आणि हे सगळं काढून घ्यायचे. छान असं कुरकुरीत बघा भाजलं गेलं आहे आपला कढीपत्ता ते. आता आपण काढून घेऊया. आता तीच कढईमध्ये आपण पोहे घेतले. इथे मी पोहे बघा आपण जो हे बनवतो ना नाश्त्याला पोहे, तेच पोहे घेतलेत नॉर्मलवाले. हे बघा थोडे थोडे आपण फ्राय करून घेऊया. जास्त वेळ याला फ्राय नाही करायचं, 2 ते 3 मिनटंच फ्राय करून घ्यायचं. हे बघा मस्त असे पोहे फ्राय झाले. आता आपण याला ना चाळणीत काढून घेऊया, म्हणजे एक्स्ट्राचं जे बी तेल असेल ना ते निघून जाईल. तर पूर्ण पोहे आपण चाळणीत काढून घेऊ. तर मी इथे पाव किलो पोहे घेतले. तर पाव किलो पोहेचा मी तुम्हाला चिवडा बनवून दाखवणार आहे. तर बाकीचे राहिलेले पण आपण अशाच पद्धतीने तळून घेऊया.
बघा पोहे तळून घेतलेत, पाव किलो पोहे आहेत आपले, भरपूर असे एकदम कुरकुरीत असे झाले तर छानपैकी असे गरम आहे. तर गरम गरमच आपल्याला याच्यात सगळे मसाले टाकायचे. ते आपण तळून घेतलेले शेंगदाणे ते सगळे याच्यात टाकूया. आता गरम टाकल्यावर हळद मीठ सगळं व्यवस्थित लागतं, त्यामुळं गरमच टाकायचं आहे. आता यात आपण चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. हळद टाकूया आपण 1 चमच. इथे मी थोडंसं ना लाल मिरची पावडर टाकले, एक चिमूटभर अशी साखरेची पावडर टाकली ना तरी चालेल, छान लागतात अजून, थोडीशी गोड पण लागतात ना त्यामुळं. आता व्यवस्थित आपण सगळं मिक्स करून घेऊया. गरम आहे थोडे, चम्मचने मिक्स करूया. हे पहा मस्त मिक्स झाले, तयार झाला आहे बघा आपला पोह्याचा कुरकुरीत असा चिवडा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.